नमस्कार. स्त्रिया पुरुषांचा tiraskar कधी करते? तुम्हाला माहिती आहे का, लग्न होतं, प्रेमाने संसार चालू असतो आणि त्यानंतर जबाबदाऱ्या वाढतात, मग मुलांच्या जबाबदाऱ्या वाढतात आणि ह्या जबाबदारीमध्ये काही पुरुष जबाबदारी घेतात, काही काही जण टाळतात आणि त्यानंतर खरी गंमत चालू होते. मग तोच पुरुष त्याला आपली वाटणारी बायको, आपली असणारी बायको ही परकी वाटायला लागते आणि बाहेरच्या ज्या लोकं असतात, मुलं असतात, मुली असतात, ते जवळची वाटायला लागतात. एकंदर काय की तिथंच त्यांचा संवाद संपतो नवरा बायकोतला. आणि जेव्हा संवाद सं आणि जेव्हा संवाद संपतो तेव्हा वाद निर्माण होतात. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत मग बाहेरचे मित्र मैत्रिणी छान वाटायला लागतात, बाहेर मग ड्रिंक होतं, मग हे होतं, नको त्या गोष्टी होतात, नको ते व्यसनं लागतात आणि यामध्ये आहारी जाऊन तुम्ही हे विसरता की तुमची खरी संपत्ती ही तुमची आई वडील सासू सासरे आणि बायको पोरं आहेत. आणि उद्ध्वस्त झाल्यानंतर तुम्हाला हे समजतं. तर असं होत असेल तर सावरण्याची गरज आहे खरंच. आणि सावरा, कारण ह्याच्यापेक्षा सुंदर आयुष्य कुठंच नाहीये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नमस्कार.